नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावच्या कुस्तीमध्ये अभिनंदनीय यश. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूल उदगावचं राज्य शासनाच्या क्रीडा विभाग आयोजित पावसाळी क्रीडा स्पर्धेत शिरोळ तालुकास्तरीय कुस्तीमध्ये दबदबा सिद्ध झाला. कुरुंदवाड येथे तबक उद्यानात झालेल्या कुस्तीमध्ये प्रशालेच्या दहा विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. या यशामुळे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात समरजित सचिन पाटील व वजन गट अडुसष्ट ते एकाहत्तर किलोग्रॅम प्रथम क्रमांक. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात कुमारी ज्ञानेश्वरी सोनाली भानुसे एकेचाळीस ते सेहेचाळीस प्रथम क्रमांक. कुमारी नदाफ राजिया इस्माईल एकेचाळीस ते सेहेचाळीस किलो किलोग्रॅम प्रथम क्रमांक. कुमारी पल्लवी अनिल गडदे सेहेचाळीस ते पन्नास किलोग्रॅम प्रथम क्रमांक. कुमारी प्राजक्ता अनिल ठोमके सेहेचाळीस ते पन्नास के जी द्वितीय क्रमांक. संस्कृती गुंडू मादनाईक पासष्ट ते सत्तर के जी द्वितीय क्रमांक. चौदा वर्षाखालील गट मुले व मुली यश राजू नलावडे पंचावन्न ते सत्तावन्न किलोग्रॅम. कुमारी प्रतीक्षा सुरेश बंडगर तीस किलोग्रॅम द्वितीय क्रमांक. तर सतरा वर्षाखालील गट मुले देवदत्त सागर वरेकर पंच्याहत्तर ऐंशी के जी, गेजगे सत्यनारायण शहाजी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस के जी द्वितीय क्रमांक असं सुयश संपादन केलं आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक S B Patil, R N Nalawade, A D Nandane यांचं मार्गदर्शन लाभलं. मुख्याध्यापक एस एस जंगम, पर्यवेक्षक आर एम मोरे यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.